Neral premier league NPL 2026. Neral शहरात क्रिकेटचा भव्य महासोहळा. दिनांक 9, 10 आणि 11 जानेवारी 2026. ठिकाण कोतवालवाडी मैदान, नेरळ. नेरळ प्रीमियर लीग 2026 अंतर्गत दमदार संघ, गुणवत्तापूर्ण खेळाडू आणि थरारक सामने यांचा संगम असलेली भव्य क्रिकेट स्पर्धा. आयोजक D3 group foundation Neral, दिल दोस्ती दुनियादारी, स्थानिक युवक मंडळे आणि क्रिकेटप्रेमी. सहकार्य रोहिदास मोरे, सौ सुनीता रोहिदास मोरे, प्रथमेश रोहिदास मोरे.
पोलीस अजून का नाही चौकशी करत, कारण रवींद्र देवकर ह्याच्यात एकट्याची ताकद नव्हती, ह्याच्या मागं अजून भरपूर जण होती. ते भरत भगत यांचे 10 कॉल होते त्यांना, अजून दुसऱ्यांचे कॉल होते, पण ते अजून का नाही चौकशी करत. मग ह्याच्या मागं पोलिसांचा पण हात आहे थोडाफार.
सगळे आरोपी, अर्धे आरोपी फरार आहेत, अजून ते मोकाट फिरतायत. न्याय कधी भेटेल? आज 12 दिवस झाले.
आम्ही काल कोर्टात गेलेलो. त्यांची तारीख होती सुधाकर घारे, भरत भगत यांची. ते अटकपूर्व बेल मारत होते. तर त्यांचा रोल आता SP मॅडमनी सांगितलं आहे का अजून आम्हाला काय तपास भेटला नाही त्यांचा. तर तुम्ही न पकडता कसं सांगू शकता का त्यांचा तपास नाही भेटला आहे आम्हाला, अजून त्यांचा हात नाही याच्यात? त्यांना
एक वर्ष.
अजून माझ्या पप्पांना न्याय का नाही भेटला? सगळे आरोपी, अर्धे आरोपी फरार आहेत, अजून ते मोकाट फिरतायत. न्याय कधी भेटेल? आज 12 दिवस झाले. माझ्या पप्पांच्या आरोप्यांना फाशीची शिक्षा झालीच पाहिजे. एवढं निर्घृणपणे मारलं त्यांना.
उपमुख्यमंत्री साहेब वगैरे इथं आले होते, काय सांगितलं होतं आणि तशा पद्धतीनं कारवाई पुढे गेली का? काय समाधानी आहात का तुम्ही?
ते म्हणाले आपण लवकरात लवकर फास्टॅग मोका लावू म्हणून, पण अजून काहीच नाही झालेलं आहे. एक म्हणजे बापाची एक मुलीला सोडायला शाळेत जाऊ नाही शकत काय, तर तुम्ही आयात असं काय?
त्यांची चुकी काय होती? त्यांनी गावासाठी सगळं केलं, घरात कमी आणि गावासाठी जास्त, हीच त्यांची चुकी होती का?
ह्याच्यापुढे राजकीय नेते पण उभे राहायला डगमगतील का, आपण पडलो तर आपल्याला, आपण आलो तर आपल्याला कोणीतरी मारतील म्हणून. हा त्यांच्या मनात पण द्वेष राहील का आपण निवडून नाही आला पाहिजे, आम्ही निवडून आलो तर आमचे हा प्रकार घडलाय.
का आम्ही काल कोर्टात गेलेलो, त्यांची तारीख होती सुधाकर घारे भरत भगत यांची, ते अटकपूर्व बेल मारत होते. तर त्यांचा रोल आता SP मॅडमने सांगितलं आहे का अजून आम्हाला काय तपास भेटला नाही त्यांचा. तर तुम्ही न पकडता कसं सांगू शकता का त्यांचा तपास नाही भेटला आहे आम्हाला, अजून त्यांचा हात नाही याच्यात? त्यांना पकडा आणि त्याच्यानंतर हे चौकशी करा. त्याच्यात त्यांचा हात आहे हे मी 100% सांगू शकतो. असे 10 कॉल भरत भगत यांचे 26 तारखेला गेलेले आहेत रवी देवकर यांना. असे 10 कॉल गेले आणि ज्या दिवशी घटना झाली त्याच दिवशी घरी गेलेले आहेत ते रवी देवकर हे भरत भगत यांच्या. भरत भगत हे त्यांचा हात 100% आहे. अजून त्यांचा तपास कधी होईल? SP madam काय करताय त्याच्यात? आज ते जर त्यांना अटकपूर्व बेल दिली ते येऊन आम्हाला मारतील. माझ्या 2 बहिणी आहेत, त्यांना धमकी देऊन गेलेले आहेत काही लोक. रवी देवकर यांच्यासोबत ते चारही घरं गायब केलेली आहेत त्यांनी. त्यांनी धमकी देऊन गेलेले आहेत. आम्हाला जीवाला धोका आहे आमच्या.
ठीक आहे.
ओके.
आता.